महाराष्ट्राच्या अन्न आणि औषध प्रशासनाने मॅकडोनाल्डवर मोठी कारवाई केली आहे. मॅकडोनाल्ड त्यांच्या खाद्यपदार्थांमध्ये बनावट चीज वापरत असल्याचे उघड झाले. त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासनाने या आउटलेटचा परवाना रद्द केला. अहमदनगर पुणे महामार्गावर केडगाव येथे मॅकडोनाल्डचे आउटलेट आहे. या आउटलेटमध्ये खऱ्या चीजऐवजी बनावट चीज वापरले जात होते. दिवाळी दरम्यान एफडीआयने तपासणी केली असता बर्गरमध्ये डुप्लिकेट चीज सापडले. खर्च वाचवण्यासाठी कंपनी ग्राहकांची दिशाभूल करत होती. या संबंधित ग्राहकांच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर अन्न आणि औषध प्रशासनाने कारवाई केली. तसेच या आउटलेटचा परवानाही रद्द केला. एफडीएचे आयुक्त अभिमन्यू काळे यांनी मॅकडोनाल्डला चीज बर्गरचे नाव दुकानाच्या मेनू कार्डमधून काढावे, कारण चीज बर्गरच्या नावावर मॅकडोनाल्ड बनावट चीज देऊन ग्राहकांची दिशाभूल करत आहे, असा आदेश दिला. दरम्यान मॅकडोनाल्डने आपण उच्च दर्जाचे चीज वापरतो असे स्पष्टीकरण दिले असले तरी एफडीएने परवाना निलंबित केला आहे. आता मॅकडोनाल्ड्सने एफडीएला पत्र लिहून चीज हा शब्द काढून खाण्याचे नाव बदलत असल्याचे सांगितले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.